ठेवणीतला डायलॉग मारून विषयाला सुरुवात करूया. बीड जिल्ह्याचं राजकारण एका बाजूला आणि जगाचं राजकारण एका बाजूला. बीडचं राजकारण कुणालाच कळत नाही असं म्हणतात. आता आपल्या विषयावरती येऊया. राजकारणासाठी पॉप्युलर असणारा हाच बीड जिल्हा आता नाराजांचा जिल्हा होतोय. एकीकडे pankaja munde नाराज असतात, दुसरीकडे धनंजय मुंडे देखील नाराज असल्याचं बोललं जातं. या दोन्ही नेत्यांच्या खालोखाल जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि प्रकाश सोळंके सारख्या नेत्यांचा देखील नंबर लागतो. हे नेते देखील नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे सध्या तरी बीड नाराजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. पण नुकत्याच झालेल्या धनंजय मुंडेंच्या स्वागताच्या कार्यक्रमामुळे ही गणितं सुटण्याच्या मार्गावर आली आहेत असंच दिसतंय. झालंय असं की अपघातानंतर धनंजय मुंडेंचं परळीत स्वागत करण्यात आलं. बीडच्या शैलीप्रमाणे मोठी सभा झाली, पण चर्चा झाली ती फ्लेक्सची. सभेच्या पाठीमागे लावण्यात आलेल्या फ्लेक्सवर भारताची संसद होती. त्यामुळे धनंजय मुंडे आता लोकसभा लढतील अशा चर्चा सुरू झाल्या. खरंच धनंजय मुंडे लोकसभा लढतील काय? धनंजय मुंडे लोकसभेच्या मैदानात असतील तर प्रीतम मुंडेंचं काय होईल? बरं, भाजप हातची जागा राष्ट्रवादीला घालवेल काय? आणि हे सगळं खरंच होईल की फक्त हूल उठवली जातीये? पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर या चर्चा सर्वात पहिल्यांदा समजून घेऊया बीड लोकसभेचं गणित. बीड लोकसभा गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड जिल्हा. या लोकसभा मतदारसंघातल्या 6 पैकी 4 जागांवर राष्ट्रवादीची सत्ता आहे. स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा थेट सामना होत असतो. पण बीडची लोकसभा मात्र 2009 पासून भाजपकडेच आहे. गोपीनाथ मुंडे हे 2009 मध्ये बीड लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून सुरेश धस यांनी त्यांना आव्हान दिलं होतं. धस यांचा पराभव झाला. गोपीनाथ मुंडे यांच्या पश्चात झालेल्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे विक्रमी मतांनी विजयी झाल्या. मात्र राष्ट्रवादी ही लोकसभा ताब्यात घेऊ शकते असं चित्र निर्माण झालं होतं ते 2019च्या लोकसभा निवडणुकीत. मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या बजरंग अप्पा सोनवणे यांनी प्रीतम मुंडे यांच्यासमोर कडवं आव्हान निर्माण केलेलं आणि त्याला कारण ठरलेला जातीचा फॅक्टर. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात बीडची लोकसभा पूर्णपणे जात या मुद्द्यावर केंद्रित झाली होती. मराठा विरुद्ध वंजारी असा प्रचार झाला आणि एक गठ्ठा मराठा मतदान बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे उभारण्यात आलं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत प्रीतम मुंडेंचा जातीच्या फॅक्टरमुळे पराभव होईल असा प्रचार झाला, पण प्रीतम मुंडेंनी अनेकांना धक्का देत तब्बल 1,68,000 मतांचं लीड घेतलं. या निकालाने राष्ट्रवादीसह इतर पक्षांना मिळालेला धडा म्हणजे बीड लोकसभा पदरात पाडायची असेल तर मुंडे हे आडनाव प्लस जातीचा फॅक्टर हे दोन्ही गणितं सोबत ठेवावीच लागतात. आता हे दोन फॅक्टर घेऊन राष्ट्रवादीचा विचार करायचा झाला तर बीड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद आहे, पण खासदार निवडून आणण्याचे हे दोन फॅक्टर नाहीयेत. जर मुंडे आणि जात या दोन्ही गोष्टी सोबत घेऊन राष्ट्रवादी पक्ष बीड लोकसभा लढत असेल तर राष्ट्रवादीचा खासदार होण्याची शक्यता वाढते आणि त्यामुळेच धनंजय मुंडेंचं नाव पुढे येतं. आता दुसऱ्या मुद्द्यात आपल्याला चर्चा करावी लागेल ते मुंडे कुटुंबाबद्दल. बीडचं पारंपरिक राजकारण म्हणजे जयदत्त अण्णा क्षीरसागर विरुद्ध गोपीनाथ मुंडे यांचं राजकारण. क्षीरसागर यांनी मुंडेंना विरोध करणं आणि मुंडेंनी क्षीरसागर यांना विरोध करणं हे असं राजकारण. या राजकारणातून मुंडे आणि क्षीरसागर यांना दोन गोष्टी साध्य करता आल्या. एकतर इथे तिसरा मोठा नेता या राजकारणामुळे निर्माण होऊ शकला नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकमेकांच्या विरोधामुळे वरिष्ठ पातळीवरून एकमेकांना बळ देखील मिळू लागलं. आता बोलूया आजच्या राजकारणाबाबत. धनंजय मुंडेंच्या राजकीय क्षमता कितीही असोत, पण राष्ट्रवादीत त्यांचं राजकीय मूल्य जास्त होतं, कारण ते गोपीनाथ मुंडेंचे पुतणे आहेत. गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणानंतर pankaja munde जोपर्यंत सक्रिय होत्या तोपर्यंत धनंजय मुंडेंचं राजकीय मूल्य देखील कायम होतं. पण इकडे पंकजा मुंडेंचंच राजकारण संपवण्याचा प्रयत्न होऊ लागला. pankaja munde जशा जशा बॅकफुटला येऊ लागल्या तसं तसं धनंजय मुंडेंचं राजकीय मूल्य देखील कमी होऊ लागलं. pankaja munde पक्षाच्या मुख्यधारेच्या राजकारणापासून दूर चालल्यात, तर इकडे धनंजय मुंडेंना ओबीसी फॅक्टरवर छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्यांसोबत अंतर्गत सामना करावा लागतोय. मागील वर्षांपासून धनंजय मुंडेंवर कौटुंबिक पातळीवरती जे आरोप प्रत्यारोप झाले यामध्ये पक्षापेक्षा जास्त मदत मुंडेंना फडणवीसांनीच केल्याचं बोललं जातं. अर्थात पक्षाच्या पातळीवरती आणि राज्य नेतृत्वाच्या पातळीवर सध्या तरी दोन्ही मुंडे बॅकफुटला फेकले जात आहेत आणि अशा वेळी दोन्ही नेत्यांना चान्स मिळतो तो क्षीरसागर मुंडे पॅटर्न नव्याने वापरण्याचा. एकमेकांना विरोध करत एकमेकांचं राजकीय बळ वाढवणं ही आता pankaja munde आणि धनंजय मुंडे या दोन्ही नेत्यांची गरज आहे. त्यासाठी पंकजा मुंडेंना परळी विधानसभा मोकळी करणं आणि धनंजय मुंडेंनी लोकसभा मारणं हा कार्यक्रम असू शकतो. तडजोड म्हणून प्रीतम मुंडेंना राजकारणातून बाहेर ठेवण्याचा निर्णय देखील घेतला जाऊ शकतो. पण धनंजय मुंडे जर लोकसभेचे उमेदवार असतील तर समोर प्रीतम मुंडे असतीलच हे सांगता येत नाही. दुसरीकडे असंही बोललं जातंय की पक्षाचं हायकमांडच प्रीतम मुंडेंना उमेदवारी द्यायला इच्छुक नाहीये, त्यामुळे प्रीतम मुंडेंचं तिकीट कापलं जाईल. त्यातून धनंजय मुंडेंनी लोकसभेची तयारी करायला सुरुवात केली आहे. पण लोकसभा घेऊन धनंजय मुंडेंच्या पदरात काय पडेल, तर पक्षातील ताकद वाढेल आणि सोबतच जिल्ह्याचा नेता आणि मराठवाड्याचा नेता म्हणून ते नेतृत्व करायला समोर येतील. हे झालं मुंडे कुटुंबाचं राजकारण. इतर नेत्यांचं काय? बीड जिल्हा मुंडे कुटुंबासाठी मोकळा सोडण्याची रिस्क इतर नेते घेतील काय? पाहूया तिसऱ्या मुद्द्यात मुंडे सोडून इतरांच्या काय भूमिका असू शकतात. तर राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे उमेदवार असतीलच, तर त्यांच्या समोर जयदत्त क्षीरसागर देखील भाजपकडून उमेदवार असतील असं बोललं जातंय. सेनेत गेलेले जयदत्त क्षीरसागर सध्या कुठेच नाहीयेत.
भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होईल असं बोललं जात आहे, पण दुसरीकडे स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडूनच त्यांच्या नावाला विरोध देखील केला जातोय. पण गेल्या काही दिवसांपासून क्षीरसागर यांची वाढलेली भाजपची जवळीक त्यांना लोकसभेचा भाजप उमेदवार ठरू शकते. इथेच मुद्दा येतो तो म्हणजे लोकसभा लढवण्यासाठी जयदत्त क्षीरसागर किती इंटरेस्टेड असतील. मात्र जयदत्त क्षीरसागर यांच्याशिवाय भाजपकडे दुसरा असा सक्षम पर्याय नाहीये. एक पर्याय म्हणून भगवानगडाच्या नामदेव शास्त्रींचं नाव देखील भाजपकडून समोर येऊ शकतं. नामदेव शास्त्री हे थेट राजकारणात येणार नाहीत असं बोललं जातं, पण अलीकडच्या काळात फडणवीसांसोबत वाढलेले त्यांचे संबंध पाहता आणि बीड जिल्ह्याचा राजकीय धक्के देण्याचा इतिहास पाहता हे देखील होऊ शकतं. धनंजय मुंडेंच्या समोर नामदेव शास्त्री असतील तर मात्र वंजारी समाजाच्या मतांचं गणित जुळवणं मुंडेंना काही प्रमाणात कोहिना अवघड ठरू शकतं. सध्याच्या राजकारणात तरी लोकसभेसाठी धनंजय मुंडे असतील तर प्रीतम मुंडे सोडून जयदत्त क्षीरसागर आणि नामदेव शास्त्री यांच्याहून तुल्यबळ उमेदवार भाजपकडे नाहीये हे तर नक्की आहे. प्रीतम मुंडेंना पर्यायी उमेदवार शोधण्याच्या नादात भाजपची गाडी थेट धनंजय मुंडेंच्या दारात देखील थांबण्याचा प्रयत्न करू शकतेच आणि त्यामुळे शेवटच्या महत्त्वाच्या फॅक्टरवर बोलावं लागतं. बीडमध्ये धक्कातंत्र आणि कधीही काहीही होऊ शकण्याचं गणित कायम आहे. कुठला नेता कधी कुठे जाईल याचा नेम नसतो आणि त्यामुळे कदाचित धनंजय मुंडे खासदार होतील, पण पक्ष वेगळा देखील असू शकतो. pankaja munde परळीतून आमदार होतील, पण त्यांचाही पक्ष वेगळा असू शकतो. पण एक गोष्ट निर्विवाद फिक्स आहे, ती म्हणजे मुंडे भाऊ बहीण आता एकमेकांना विरोधक ठेवूनच एकमेकांची ताकद वाढवण्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देतील. कितीही झालं तरी हे दोन्ही नेते गोपीनाथ मुंडेंच्या एकाच तालमीत तयार झालेत हे आपल्याला विसरून चालता येणार नाही. तुम्हाला बीडच्या राजकारणाबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.